आम्ही शोधत होतो हॉटेलचं जेवण, पण भेटलं घरचं. तर बोटी हो, जय श्रीराम. रात्रीच मला विशालचा कॉल आलता, माझी झोपायला येजो म्हणे. मग काय, त्या घरी झोपायला गेलतो बाबा. सकाळी 6 वाजता उठून दिलं गजानन, गाडी नव्हती त्यापाशी. आलो बा मग पाय घासत घराजवळ. इथं आल्यानंतर आनंद भाऊ व त्याचे स्माईलचे सुंदर दर्शन झाले आपल्याला. त्यानंतर मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर आंघोळ वगैरे केली. मग घरचे म्हणत आपल्याला जावं लागते नाही अमरावतीले. केली मग मी फटाफट तयारी आणि बसलो बाबा गाडी. निघाली मग गाडी. थोड्या वेळानं पोचलो आम्ही दर्यापूरले. दर्यापूरचा मी आतला एक व्हिडिओ व्हिडिओ काढून घेतो बाबा. थोड्या वेळाने आम्ही पोचलो अमरावती, म्हणजेच अंबानगरीमध्ये. इथे आल्यानंतर या नवीन चौकाचं दर्शन झालं. या चौकाचं नाव सांगा बरं अमरावतीवाले, काय आहे तर. मग तिथून आपण गेलो आईचे काका म्हणजे आपल्या आप्पाच्या घरी. तिथं गेल्यानंतर आप्पा तर नव्हते. मग त्यांच्या कुत्र्याला भेटून आम्ही गाडी वगैरे पलटवली आणि तिथून गेलो आपल्या आजीच्या घरी. आजीच्या घरी पोचलो, तिथे अंदर वगैरे बसलो. त्यानंतर ते म्हणत जेवण करूनच जा म्हणे तुम्ही. मनात तर विचार होता की हॉटेलमध्ये जाऊन जेवण करू, पण देवाची इच्छा वेगळीच होती. आम्हाला त्याच्यापेक्षा छान जेवण इथं भेटलं. जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी आम्ही निघालो आमच्या घरी, म्हणजेच पलानो की सिटी अकोला जाण्यासाठी. जेवण इतकं दाबून झालं होतं की रस्त्यानं झोपच येत होती. झोपायची तर इच्छा होती, पण त्याच्यापेक्षा इच्छा माऊलीतली कॉफी पिण्याची होती. माऊलीत गेलो बाबा, कॉफी गिफी घेतली आणि कॉफीची मन भरून चव घेत घेत कॉफी पेली. कॉफी पिणं झाल्यानंतर आई बोलली, आज म्हणे विराजचा वाढदिवस आहे म्हणे. विराज म्हणजे आपल्या मामाचा मुलगा. पोचलो बा मग आम्ही आप्या ताप्याले, म्हणजे त्याच्या घरी. तिथं गेल्यानंतर काय काय झालं ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगेन. अशाच ब्लॉगसाठी फॉलो करजा बाबा गरीबाले. चला, भेटू उद्या. जय श्रीराम.